नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मुलांच्या डब्यामध्ये मी देत आहे शेपूची भाजी आणि शेपूच्या भाजीमध्ये जर आपण मुगाची डाळ टाकली ना तर ती भाजी खरंच खूप चविष्ट होते आणि मुलांना देखील ती आवडते, कारण मुलांना वरण भात असे प्रकार आवडत असतात आणि जर आपण त्यामध्ये डाळ टाकली ना मुगाची तर मुलांना ती चव चवदार लागते आणि शिवाय मुला डाळी म्हणजे मुगाच्या डाळीसोबत त्यांच्या पोटामध्ये भाजी पण गेली जाते आणि एक मुलांना हेल्दी हेल्दी पौष्टिक आहार मिळून जातो. तर माझा प्रयत्न असतो की मुलांसाठी छान छान भाज्या बनवायच्या आणि सोबतच चपाती द्यायची, कारण कसं असतं ना मुलांनी भाजी आणि चपाती खाल्लं ना तर मुलं खरंच आबाद होतात आणि आपण जर डब्यामध्ये सँडविच वगैरे द्यायचं पण क्वचित कधीतरी द्यायचं, शक्यतो तर भाजी चपाती खाल्लेली मुलांनी कितीतरी चांगलं असतं. काल कारण आहे ना मुलांची आपल्या वाढ होत असते आणि ज्यावेळेस आपल्या शरीराची वाढ होत असते, मुलं वाढत असतात ना तर त्यांच्या शरीराला देखील पौष्टिकच जेवण मिळालं पाहिजे. आणि त्यानंतर मी फटक्यात मुलांच्या डब्यामध्ये मला आज चपाती द्यायची ना तर मी ती पटकन बनवून घेते आणि पटपट पटपट अशा चपात्या बनवून घेते. एक्स्ट्राच्या दोन तीन पण माझ्यासाठी पण लगेच बनवून घेते, कारण कसं असतं ना आपण जितकं काम पटपट सकाळी क उरकून घेऊत ना तर तितकं दुपारचं एक्स्ट्राचं काम करण्यासाठी आपल्याला वेळ रिकामा राहतो, नाहीतर मग वेळ आपला चालला जातो. आणि मग मी इथे काय केलं, मला जरा आज दुपारचं चपातीऐवजी भाकरी खाण्याची इच्छा होती शेपूच्या भाजीसोबत, तर ती देखील आता मी इथे लगेच बनवून घेतली आणि भाकर अशी छान झाली होती. आणि ज्वारी ही खूप ह्यावेळेस यांनी ज्वारी आणली ना तर खरंच खूप चवदार होती आणि भाकर पण खूप छान झाली. तर अशा प्रकारे मी काय केलं, मुलांचा टिफिन वगैरे भरला, त्यांची तयारी करून दिली आणि मुलांना लगेच स्कूलला पाठवून दिलं. तर आज माझ्या दुपारच्या वेळेमध्ये आहे ना खूप महत्त्वाचं काम होतं. तर आज हे आपले सेफ्टी डोअर वगैरे असतात ना दरवाजा, तर ते मला छान स्वच्छ करून घ्यायचे होते. त्यावर डिझाईन असते ना तर त्याच्यामध्ये जरासं धूळ वगैरे बसल्यासारखं वाटतं, तर ते मला पटकन काय करायची होती, काढून घ्यायची होती. तर माझ्याकडे असा ब्रश आहे, हा ब्रश मी एका ठिकाणी विकत घेतला आणि खरंच खूप उपयो उपयोगी पडतात अशा वस्तू. आपण जर घरामध्ये आपल्याला काही दिसलं ना, बाजारामध्ये म्हणा मार्केटमध्ये म्हणा, काही वस्तू आपल्या उपयोगीची आहे तर ती पटकन घ्या, ती घेण्याचा कधीही विचार करत बसू नका, कारण या सगळ्या गोष्टींनी आहे ना आपलं काम खूप हलकं होऊन जातं. सोबतच इथे आहे ना मला सोफा देखील साफ करून घ्यायचा होता, त्याच्यावरती धूळ वगैरे बसती ना तर ती मला काढून घ्यायची होती. कारण कसं असतं ना आपण रोजच्या रोज या गोष्टी अशा झटकत वगैरे राहिलो ना पटकन त्याच्यावरची धूळ वगैरे आपण रोजच्या रोज काढली ना तर ते हे व्यवस्थित राहतं, आपल्यालाही त्यावर बसायला व्यवस्थित वाटतं. आणि खूप सगळं घाण होण्यापेक्षा रोजची रोज जर आपण एक एक हात जरी मारला ना या सगळ्या गोष्टींवरती तर मला असं वाटतं आपलं घर खूप छान राहतं आणि टापटीप राहतं, काहीच अडचण नाही या गोष्टीमध्ये. आपण एक पाच ते पाच ते दहा मिनटं या सगळ्या गोष्टींना दिले तर पटपट पटपट आपलं व्यवस्थित घर दिसतं, टापटीप दिसतं आणि आपण पण फ्रेश राहतो.
तर माझा नेहमी असा प्रयत्न असतो का आपला दिवस चांगला गेला पाहिजे, यासाठी मी नेहमी काही ना काही करत राहते दिवसामध्ये. तर हे आहे ना जे पाण्याची बॉटल दिसती ना तुम्हाला, तर ती पाण्याची बॉटल नसून आहे ना, हे ज्यावेळेस आम्ही घरामध्ये फर्निचर बनवलं होतं ना, तर फर्निचर बनवून झाल्याच्या नंतर त्या लोकांनी फर्निचर साफ करून दिलं होतं आम्हाला. तर ते ह्याच बॉटलमध्ये त्यांनी काहीतरी लिक्विड आहे ते, पाणी नाही ते, तर त्याचा त्या बॉटलनी मी हे साफ करून घेते. आणि विश्वास नाही बसत, दोन तीन थेंबामध्ये अगदी चिकटची चिकट डाग पण निघून जातात. तर मला आज ट्रॉली साफ करायची होती ना, तर मी आज सगळ्या अशा सगळ्या जे ट्रॉल्याला आपल्या पहा, आपण स्वयंपाक करताना ट्रॉलीवर कधीतरी उडतं चिकट डाग, भाजीचे डाग लागून जातात मुलांकडून, तर तेच मी आज ट्रॉली वगैरे क्लीन करून घेते. आणि हो, हे जे बॉटल दिसली होती ना तुम्हाला छोटी पाण्यासारखी, तर ती साफ करून झाल्याच्या नंतर पटकन कुठंतरी वरती ठेवून द्यायची, लेकराच्या हाताशी ठेवायची नाही. कारण काय आहे ना, त्या बॉटलवर अजिबात नाव वगैरे काही नसतं. तुमच्या इथे देखील फर्निचरचं दुकान वगैरे असेल तर तिथे तुम्ही विचारून पहा, तुम्हाला ही बॉटल इझिली मिळून जाईल. कारण तिच्याच याने आहे ना, त्या बॉटलमध्ये जे लिक्विड आहे ना, त्यांनी पटकन ट्रॉली स्वा साफ होते आणि आपलं काम पण सोपं होतं. आणि आपल्या गृहिणीला काय पाहिजे की आपलं काम लवकरात लवकर झालं पाहिजे आणि कमी कष्टामध्ये पटकन काम फास्ट झालं पाहिजे, असं आपल्याला वाटत असतं. म्हणून मी या बॉटलचा उपयोग करते. मलाही माहीत नव्हतं, पण ते फर्निचरवाले आले होते ना, तर त्यांनी त्या त्यांना विचारून मी ह्या या एक दोन बॉटल्स मागून घेतल्या. पण ह्या बॉटल आहेत ना, आपण वरती ठेवून द्यायच्या. त्यानंतर मी काय के वापरून झाल्याच्या नंतर या बॉटल वरती ठेवून द्यायच्या, मुलांच्या हाताशी द्यायच्या नाही. त्यानंतर मी फरशी पुसून घेतली, त्यानंतर मी परत कपडे धुवून घेतले. असा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.